मित्रांनो, आज एक भव्य दिव्य आदतचं मैदान पार पडते. या मैदानात मित्रांनो एक नंबरला बक्षीस आहे एक लाख रुपये, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तर तीन नंबरला एकावन्न हजार. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान एक आदत एक बैल मैदान पार पडते. आमदार व खासदार केसरी मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे माराठी पाहताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरे सुद्धा आपल्या पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील देव एक दशमी केसरी बकासुर पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपला लाडका बकासुर पाहताना नाही दिसणार, कारण बकासुर आता आपल्याला एक तारखेला पाहताना दिसणार आहे आणि एक तारखेचं एक टॉपचं नियोजन झालं आहे. तर नक्कीच आपल्याला या मैदानामध्ये महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये बकासुर आपल्याला पाहताना शंभर टक्के दिसणार आहे. तर हे मैदान तुम्ही मित्रांनो, आजचं हे मैदान तुम्ही एस टी एस लाईव्हला पाहू शकता आणि या मैदानात एक नंबरचा मानकरी कोण होईल कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर मित्रांनो, एक तारखेला होणार मैदानासाठी बकासुर पाहिला कोण असेल हे देखील कमेंट करून नक्की सांगा, किंवा कोण असायला हवा तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. कारण सर्वच बकासुर प्रेमींची इच्छा असते की बकासुरसोबत नक्कीच आपल्याला नेहमी आपल्याला एक टॉपचा पायरा पाहताना दिसावा. तर चालतं मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओ.